नमस्कार. सध्याच्या सॅटेलाइट प्रतिमेवरून पाहिले असता गोव्याच्या आसपास पावसाचे ढग दाटलेले आहेत. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नगरचा दक्षिण भाग, जालना, नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, बुलढाण्याकडे ढगाळ वातावरण आहे. सध्या तरी या ढगांमधून विशेष पावसाची शक्यता नाही, मात्र गोव्यात पाऊस सक्रिय झालाय. आजचा पावसाचा अंदाज. आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूरचे भाग, सांगलीचे पश्चिम भाग, साताऱ्याचे पश्चिम भाग या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. रायगड, ठाणे, पालघर, मुंबई, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे आणि नगरच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी होण्याची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि नागपूरच्या उत्तर भागांमध्येही मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली इथे विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि थोडासा पाऊस होऊ शकतो. पुढील दोन ते तीन दिवसाचा पावसाचा अंदाज. राज्यात पुढील चोवीस तासात आणि दोन ते तीन दिवसात विविध जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. नागरिकांनी सावध राहून आवश्यक ती खबरदारी घ्यावी. नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.